मृदा आणि जलसंधारण विभागाची भरती प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे. स्थापत्य अभियंत्याच्या या ही पदं होती, 670 पदांसाठी ही जी भरती होती ती रद्द करण्यात आली आहे. भरती प्रक्रियेतील गैरव्यवहारामुळे अखेर ही भरती रद्द करण्यात आली आहे. TCS मार्फत ही भरती केली जाणार होती, मात्र ही भरती रद्द केल्याची माहिती समोर येते. तर 670 पदांसाठी ही भरती होती आणि त्यासाठी 52,690 विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते. पण यामध्ये गैरव्यवहाराचा आरोप झाल्यानंतर आता ही भरतीच रद्द केल्याची माहिती समोर येते आहे. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होणार हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. भरती प्रक्रियेतील गैरव्यवहारामुळे भरती प्रक्रिया आता रद्द करण्यात आलेली आहे. स्थापत्य अभियंत्याच्या 670 पदांसाठी झालेली भरती रद्द केली आहे.
जे मृदा आणि जलसंधारण मंत्री Sanjay rathod यांनी या सगळ्या संबंधित याकडे लक्ष दिलेलं आहे आणि ही प्रक्रिया जी आहे ही रद्द करण्यात आलेली आहे आणि याच विषयासंदर्भात त्यांनी आता माहिती सुद्धा बोलावली आहे आणि या संदर्भात त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी जे आहेत जे यामध्ये दोषी आढळले असेल तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई करण्यात येईल असं सुद्धा त्यांच्याकडे सांगण्यात आलेलं आहे.
पण संजय, ही भरती नेमकी मग कधी होणार असाही सवाल उपस्थित होतोय.
नक्की फळा या संदर्भात मंत्री Sanjay rathod यांच्यासोबत संपर्क साधला असता त्यांनी पहिल्यांदा तर हे सांगितलं आहे की यामध्ये जे काही दोषी असेल हे यांच्यावर कारवाई होईल आणि नंतर काय निर्णय घ्यायचा तो नंतर घेण्यात येईल असं सुद्धा त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे.
मित्रांनो पहा, मृदा व जलसंधारण विभागाची भरती जी होती ती भरती आता रद्द करण्यात आलेली आहे. पाहू शकता अमरावती न्यूज मोठी बातमी. पहा, मृदा व जलसंधारण विभागाच्या 670 पदांची भरती प्रक्रिया काय रद्द केलेली आहे, मंत्री Sanjay rathod यांचे आदेश. मित्रांनो सविस्तर बातमी पाहूयात काय दिलेले आहे यामध्ये. तर पहा या ठिकाणी काय म्हणतात, तर राज्य शासनाच्या मृदा आणि जलसंधारण विभागाच्या वतीने विविध पदांसाठी काय जे भरती घेण्यात आली होती 670 पदांची भरती प्रक्रिया काय रद्द करण्यात आली आहे. याबाबत राज्य शासनाचे मंत्री पाहू शकता Sanjay rathod यांनी काय संबंधित विभागाला आदेश दिलेले आहे भरती प्रक्रिया रद्द करण्यासाठी. अतिशय आनंदाची बातमी आहे. यामध्ये मित्रांनो पेपर फुटी प्रकरणामध्ये जी भरती प्रक्रिया झालेली आहे, पहिली भरती प्रक्रिया आहे ही जी की रद्द झालेली आहे मित्रांनो, जे की गैरप्रकार झाला होता. तर मित्रांनो यासंबंधीची सविस्तर अपडेट काय आहे, तर मित्रांनो पहा, महाराष्ट्र राज्य शासनाच्या मृदा व जलसंधारण विभागाच्या वतीने विविध पदांसाठी किती 670 पदांची भरती प्रक्रिया रद्द करण्यात आली. तर मित्रांनो ही जी भरती प्रक्रिया आहे अमरावतीच्या ड्रीमलँड परीक्षा केंद्रावर 20-21 फेब्रुवारीला विविध पदांसाठी घेण्यात आली होती. तर मित्रांनो या ठिकाणी काय पेपर फुटी झाली होती, त्यामुळे गोंधळ उडाला होता. मित्रांनो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जलसंधारण विभागाची भरती प्रक्रिया रद्द व्हावी म्हणून प्रयत्न केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांच्या प्रयत्नाला काय यश आलेले आहे. तर मित्रांनो त्यासंबंधीची माहिती थोडक्यामध्ये आपण पाहिलेली आहे.